लाडक्या बहिणींनो, दोन गोष्टी लक्षात ठेवा. एक म्हणजे November, October, September, August, जुलै, जून इथून ज्यांचे हप्ते रुकले आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आणि दुसरी म्हणजे eKYC संदर्भातली आत्तापर्यंतची सर्वात मोठी अपडेट आपल्यासमोर आलेली आहे. आणि या अपडेटमधून आपल्याला दोन गोष्टी लक्षात येतात की तुमच्या फायद्याची गोष्ट आहे आणि तुमच्या तोट्याची गोष्ट आहे. एक छोटी अपडेट देतो तुम्हाला की मागच्या काही दिवसांपासून आपण एक गोष्ट सातत्याने समोर जात होतो की eKYC करताना आपल्याला वडील नसतील, पती नसतील किंवा आपलं असं कोणी नसेल पुरुष की ज्याच्यामध्ये आपण eKYC करू शकतो. काही महिलांनी असाही प्रश्न केला की आमच्या पतीने आम्हाला घटस्फोट न देता सोडून दिलं. तर काही महिलांचा असाही प्रश्न होतो की आमचे पती आम्हाला व्यवस्थित वागवत नसल्यामुळे आम्ही बाजूला राहतो. यासोबतच काही महिला घटस्फोटित होत्या, तर काही महिलांचे आईवडीलसुद्धा जिवंत नव्हते. मग अशांनी काय करायचं? आणि अशा अविवाहित मुली होत्या ज्यांचे वडीलच एक्सपायर झालेले होते. असा एक मोठा वर्ग समोर आल्याचं आपल्याला पाहायला भेटत होतं. त्याचं कारण मोठं काय असतं? तर मोठं कारण असं होतं की आपल्याला यातूनच समजतं की जवळपास 2.5 कोटीपैकी 1 कोटी लोकसंख्या, 1 कोटी महिला ज्या आहेत eKYC करू शकल्या, बाकीच्या महिला eKYC करू शकल्या नाहीत आणि अजूनपर्यंत त्यांची eKYC झाली नाही. मात्र कोणत्या ना कोणत्या अडचणीमध्ये या महिला अडकलेल्या आहेत. काही जणांचे आईवडील नाहीत तर काही जणांचा हजबंड नाही आहे. अशा प्रत्येक गोष्टीला समोर जाताना महिला प्रश्न विचारत आहेत, नेमकं करायचं काय? आणि यानंतर मात्र सरकारला कुठेतरी झोपेतून जागं करण्याचं काम जे आहे आमच्यासारख्या क्रिएटर लोकांनी करायचं काम केलं आहे. यामध्ये आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की सरकारने एक शो मारला. एक काल आदितीताई तटकरे यांचं एक वक्तव्य समोर आलं. त्या वक्तव्यामध्ये त्या म्हटल्या की आता एक नवीन ऑप्शन देण्यात येणार आहे. त्या नवीन ऑप्शनमध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की पती वडील हयात नसतील तर त्यांच्या जागी दुसऱ्यांची eKYC करायची आणि सेकंडरी म्हणजे जर पती किंवा वडील हयातच नसतील, वारले असतील तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट तिथे अपलोड करायचं आहे. मात्र आदितीताईंनी हे सुद्धा स्पष्ट केलं की घटस्फोटित महिलांसाठी सुद्धा काहीतरी मार्ग काढावा लागेल. मात्र आदितीताई तटकरे, ही गोष्ट तुम्हाला पहिले का सुचली नाही? 1-2 महिने झालं आमच्यासारखे क्रिएटर घसा कोरडा करू करू सांगत होते, मात्र तुम्हाला त्यावेळेस या गोष्टीचा कोणताही अध्याय लक्षात नाही आला आणि आज तुम्हाला लक्षात आलं की या गोष्टी कराव्या लागतील. ज्यावेळेस आज 14 नोव्हेंबर तारीख उघडली आणि 4 दिवस तुम्ही आम्हाला eKYCसाठी शेवटचे दिले, अद्यापही वेबसाईटला कसलीही नोंद तिथे अवेलेबल नाही आहे. आणि घटस्फोटित महिलांनी काय करायचं, त्यांनी कोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे? ज्या महिलांनी घरच्यांनी त्यांच्या मिस्टरांनी सोडून दिलेलं आहे, ते सांभाळ करत नाहीत, त्या महिलांनी परत मिस्टरांकडे जाऊन कोणतं सर्टिफिकेट मागायचं? या सर्व गोष्टीची उत्तरे तुम्हाला द्यावी लागतील. पळ काढता येणार नाही. योजना काढली तर सर्वांसाठी काढावं लागेल. यासाठी आम्ही लाडक्या बहिणींनो पाठपुरावा करतच आहोत. आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून अपील करतच आहोत. तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये अपील करायला शिका. कमेंटचे उत्तर आपल्याला भेटत जातील आणि त्यांच्यापर्यंत तुमचा आवाज पोहोचत जाईल. मात्र आणखीन एक मोठी गोष्ट आहे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता तर भेटला, पण जून, जुलै, ऑगस्ट याचा हप्ता आणखीन भेटला नाही आणि नोव्हेंबरचा हप्ता कधी पडणार? यासोबतच आपल्याला एक गोष्ट जाणवते की नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला 20 तारीख ते 25 तारखेच्या दरम्यान पडायचा जास्त चान्सेस आहे. त्याचं प्रामुख्याने कारण म्हणजे इलेक्शनचा टाईम पिरियड, इलेक्शनला गोड करणं हा सरकारचा हेतू असू शकतो. त्यामुळे जून, जुलै आणि ऑगस्टच्या हप्त्याबद्दलची एक मोठी अपडेट समोर येते की तुमचा जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता म्हणजेच काय तर 17वा, 16वा, 17वा, 17वा, 18वा, 19वा हप्ता तुम्हाला अद्याप भेटला नसून तुम्हाला डायरेक्ट सप्टेंबरपासून पैसे सुरू केलेले आहेत. मग सप्टेंबरपासून जर पैसे देणार असतील तर मागच्या पैशाचं काय, हा प्रश्न तुम्हालाही उपस्थित झालाच असेल. मात्र याबद्दलची एक अपडेट समोर येते ती अशी की मागची eKYC झालेल्या लोकांना एक महिना सप्टेंबरचा भेटला, मात्र सगळ्या गोष्टी तपासून, सगळ्या गोष्टी जाणून करून मात्र पुढचा हप्ता देण्याची सरकारची मनस्थिती आहे. म्हणजेच काय तर तुमचा हप्ता बुडवायची इच्छा सरकारची नसून या सगळ्या गोष्टी फायनल झाल्या पाहिजेत. म्हणजेच काय तर eKYC झाल्याच्या अगोदर आपल्यासोबत काय घडलेलं होतं, तर eKYCच्या अगोदर फॉर्म चेकिंग होती. जवळपास आपल्याला पाहायला भेटत होतं की 27-28 लाख लोकांची म्हणजे महिलांची फॉर्म चेकिंग चालू झाली आणि त्यामध्ये जवळपास 80 ते 85 ते 90% महिला परत एकदा पात्र निघाल्या आणि परत एकदा सरकारला 2 कोटी 35 लाखांचं एक नवीन समीकरण भेटलं. मात्र सरकारचा एक पुढे एक नवीन आदेश आला की सर्वांनी eKYC करावी. त्यामध्ये जे कोणी पुरुष लाभार्थी असतील, जे कोणी फेक लाभार्थी असतील, खोटारडे, अशांना चान्स भेटला नाही पाहिजे. म्हणून आता हा अंतिम टप्पा eKYCचा असेल. eKYC नंतर सगळ्या गोष्टी तपासल्या जातील आणि ज्यामध्ये जे कोणी पात्र असतील, त्या ज्या महिला जे पात्र होतील त्याच्यानंतर मात्र तो हप्ता जून, जुलै, ऑगस्टचा तुम्हाला पात्रतेच्या आधारावर भेटू शकतो. सध्याच तरी त्याच्याबद्दल अधिकृत कोणती अपडेट जरी नसेल आली तरी हप्ता बुडवणार नाही सरकार, एवढं मात्र आपल्याला विश्वास ठेवावा लागेल. कारण असं जर झालं तर महिला रस्त्यावर उतरतील आणि त्यांना हप्ता द्यावाच लागेल. आता ह्या सगळ्या जरी गोष्टी खऱ्या असल्या तर मग नोव्हेंबरचा हप्ता कधीपर्यंत भेटणार? कारण सप्टेंबरचा, ऑक्टोबरचा भेटला, पण नोव्हेंबरचा काय? तर नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल एक गोष्ट अशी समोर येते की 18 तारखेची eKYCची डेट अशी लक्षात येते की डेट आपल्याला एक्सटेंड करून भेटू शकते.
म्हणजे डेटमध्ये वाढ भेटू शकते आणि ती वाढ आपल्यासाठी जवळपास चांगल्या पद्धतीने आशयाची असू शकते. ती वाढ आपल्याला 15 दिवस ते 1 महिन्यांपर्यंत भेटू शकते. मात्र एक गोष्ट परत यामध्ये येते की वाढ जरी झाली तरी मात्र आपल्याला हप्त्याबद्दलची जी काही भूमिका आहे ती मान्य करावी लागेल, कारण हप्ता भेटला तरच आपल्याला या सगळ्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो, अन्यथा या गोष्टीचा कसलाही फायदा आपल्याला होणार नाही. कारण जून जुलैची ऑगस्टचे हप्ता जे आहे तुम्ही पेंडिंग ठेवला तो आपल्याला रिलीज करावा द्या आणि या हप्त्यासोबतच द्या. नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला 24-25 तारखेपर्यंत येईल. डेट जरी वाढली तरी हप्ता आपल्याला मध्येच येईल, काळजी करू नका, हप्त्याला सुरळीत येईल आणि आपल्याला मध्ये येईल. मात्र eKYCची टांगती तलवार आता लवकरात लवकर दूर करावी, जेणेकरून सामान्य आमच्या लाडक्या बहिणींना eKYCच्या बंधनातून लवकरात लवकर चांगला मार्ग निघावा. ज्या महिलांना eKYCचे संबंधित प्रश्न आहेत, प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यासाठी उत्तर सरकारने द्यावी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अपडेटमध्ये.